बाबासाहेबांची सावली, त्याग समर्पण आणि धैर्याची मूर्ती दिन दलितांच्या आई माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नाशिकच्या मनमाड शहरातील कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौक 52 नंबर येथून बाबासाहेबांची सावली, त्याग समर्पण आणि धैर्याची मूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 128व्या जयंती निमित्ताने भव्य चित्ररथ काढण्यात आले. यावेळी आंबेडकर अनुयायींनी सफेद वस्त्र परिधान करून ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत मिरवणूक उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ माजी नगराध्यक्ष राजेंद्र पगारे, नगरसेविका रुपाली पगारे यांच्या मार्गदर्शनात व सूरज शिखरे यांच्या अध्यक्षते अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या भव्य दिव्य मिरवणुकीची सुरुवात कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौक, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या सर्व चौकातील महापुरुषांचे पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाजवळ माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून जयंतीचे समारोह करण्यात आले. यावेळी दादा भाऊ शार्दूल, जावीद शेख, ललित रसाळ, अंकित पगारे, चेतन शार्दूल, विजू उबाळे, संतोष हुसळे, बंडू नाना मसदे यांच्यासह महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, वृत्तवाहिनी मनमाड.